गुरुर फुले, गुरुर शाहू, गुरुर मानव आंबेडकराय, गुरुर साक्षात सावित्रीमाई, तस्मै राजा शिवाजी नमः. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उच्चल बंग.
आपल्या marathi शाळेची जी प्रवरा माध्यमिक विद्यालय वरवंडीची दिंडी जाणार आहे. आज दिंडीसाठी नटून ठुटून चालले आमच्या पोरी, दाद्या, भैया, दिदी. आता आपण त्यांना विचारू, आज काय बरोबर शाळेत काय करायचं?
दिंडी.
आज दिंडी घेऊन कुठं जायचं? आपल्या माणिक बाबा आश्रमात जायचं ना? भारी वाटतं का? आता कोण कोण मजा करणार?
मी.
कोणाला येतं रामकृष्ण हरी म्हणा बरं, म्हणा बरं.
कृष्ण हरी जय जय राम.
मोठ्यानं म्हणा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
म्हणा ना मोठ्यानी म्हणा. तो नाव काय?
राजेश्वरी.
तुझं?
पुष्पलता.
पूर्ण नाव सांगायचं तो पूर्ण सांग.
राजेश्वरी मच्छिंद्र वरपे. पुष्पलता विजय वरपे.
मोठ्याने सांगा. हां.
विभावरी शशिकांत वरपे.
तुझं?
आर्यन मच्छिंद्र वरपे. आनंद संजय वरपे.
तुझं भैया?
विश्वास शशिकांत वरपे.
शाळेत कितवीला जातो?
दुसरीला.
दुसरीला. कुठं जात्या?
गावात.
काय नाव आहे शाळेचं?
जिल्हा परिषद
एखादी प्रार्थना येते का तुम्हाला? येते का? म्हणा मग.
गुरुर फुले, गुरुर शाहू, गुरुर मानव आंबेडकराय, गुरुर साक्षात सावित्रीमाई, तस्मै राजा शिवाजी नमः. कुशल प्रशासक अहिल्यामाई, जगद्गुरु ते तुकोबाराया, राजमाता जिजाऊ, गुरुर संत कबीराय नमः. अहिंसा प्रेमी ततः बुद्ध, स्वच्छता प्रेरक गाडगे बाबा, स्वच्छता प्रेरक गाडगे बाबा.
अजून काय येतं? जनगण म्हणा बरं एकदा सगळे मोठ्याने म्हणायचं. हां, सावधान राहू बे म्हणा, सावधान. हां हां म्हणा जनगण, चला.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तब शुभ नामे जाहे, तब शुभ आशीष माहे, गाये तव जय.
गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय.